नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी तुम्हाला आज काळ्या वाटाण्याची भाजी कशी करायची ती आज दाखवणार आहे. काळा वाटाणा रात्रीच भिजत ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून आणि 1.5 ग्लास पाणी घालून कुकरला शिट्ट्या करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. वाटाणा हा चांगला मऊसर शिजला पाहिजे. तोपर्यंत आपण मसाला करण्यासाठी घेऊ. मसाल्यासाठी मी 1 टोमॅटो, 2 कांदे, कढीपत्ता, खोबरं, आलं, मिरची, लसूण घेतलेला आहे. ते आपण मिक्सरला वाटून घेऊ. पातेल्यामध्ये आपण फोडणी करून घेऊ. जिरे, मोहरी, कढीपत्ता घातल्यानंतर वाटलेला मसाला घालायचा आहे आणि तो तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. मसाल्याला चांगले तेल सुटल्यावर त्यामध्ये आपल्याला हळद, धना जिरा पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि मटण मसाला घालायचा आहे. आणि ते चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला बॉईल झालेला वाटाणा त्यामध्ये घालायचा आहे. आणि चांगला परतवायचा आहे. त्याच्यानंतर बॉईल वाटाण्याचं पाणी त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे. त्याच्याने भाजीला चांगली चव येते आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. शेवटला आपल्याला किचन किंग मसाला 1 चमचा घालायचा आहे. त्याच्याने भाजीला चांगला सुगंधही येतो आणि चवही येते. आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हीही करून बघा अशी सोप्या पद्धतीने काळ्या वाटाण्याची भाजी कशी झाली ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.